नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात अपघात झालेल्या शहादा येथील अपघातग्रस्तांची पालकमंत्री गिरीश महाजन यांनी विचारपूस केली आहे. दिनांक 27 डिसेंबर बुधवार रोजी नगर मनमाड महामार्गावर येवला तालुक्यातील कसारखेडा येथे रिटिका कार व टाटा मॅजिक यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये शहादा येथील 7 जण गंभीररित्या जखमी झाले. ही बाब धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांना समजताच त्यांनी तातडीनं येवल्यातील आपले विश्वासू सहकारी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया यांना अपघातग्रस्तांना मदत करण्याच्या सूचना दिल्या. समीर समदडिया यांचे सहकारी स्वप्नील ननावरे, विजू माळी, मनोज हिरे आदींनी अपघातग्रस्तांना सर्वोपचारी मदत केली. यासह मंत्री गिरीश महाजन यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून रुग्णांची विचारपूस देखील केली. तसेच संबंधित डॉक्टरांना योग्य त्या उपचार करण्याच्याही सूचना दिल्या. आपल्या मतदारसंघापासून दूर अपघात होऊनही मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांची काळजी घेतल्याचं चित्र पाहायला मिळाले. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
नाही भाऊ.
भाऊ, तिकडे पण आहे.
नाही, अजून तरी CT scan आहे. हे आई पण आहे. एक मिनिट दाखवतो. हो, शुद्ध हे आई आहे.
ते लहान बाळ कुठे? लहान बाळ, ते डॉक्टर लहान बाळ पण दाखवलं असं ना.
हो हो सर. हो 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 सर. हो शारदा.
एक सेकंड.
हो.
मॅडम, थोडं ते लहान बाळ पण
हो सर. हो.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. येणारे नवीन वर्ष 2023च्या आमच्या असंख्य ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचे स्वागत करा नवीन कपड्यांसोबत. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.